दारूला पैसे दिले नाहीत म्हणून पत्नीला मारहाण, सांगली शहर पोलिसात पतीविरुद्ध गुन्हा. दारूला पैसे न दिल्याच्या कारणावरून पतीने हातात असलेल्या कड्याने पत्नीस मारहाण केली. ही घटना मंगळवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास मारुती चौकानजीक असणाऱ्या एका रिक्षा थांब्यानजीक घडली. यामध्ये पूजा राजू खांडेकर वय बत्तीस, राहणार वकील कॉलनी इंदिरानगर शेजारी या जखमी झाल्या आहेत. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
घटनेची माहिती अशी की फिर्यादी पूजा खांडेकर आणि संशयित राजू तम्मा खांडेकर हे पती पत्नी आहेत. पूजा या ब्युटी पार्लरचा व्यवसाय करतात. मंगळवारी राजू याने पत्नी पूजा याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले होते. त्याला पूजा यांनी नकार दिला. याचा जाब राजू याने सायंकाळच्या सुमारास विचारला. यावेळी दोघांमध्ये झालेल्या वादातून संशयित राजू याने हातात असलेल्या कड्याने पूजा यांच्या नाकावर मारहाण करून तेथून पसार झाला. यामध्ये पूजा या जखमी झाल्या आहेत. पोलिसांनी संशयित राजू खांडेकर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.